लग्नानंतरचे प्रेम. यश व सावीचं लग्न झालेलं असतं आणि आता दोघेही घरी येतात. यशची आई आणि बहीण व घरातील इतर नातेवाईक या दोघांचं धुमधडाक्यात स्वागत करतात. यशची बहीण गौरी सावीचं दार अडवते व एक छान असा उखाणा घेऊन घरात प्रवेश कर असं बोलते. सावी सुंदर असा उखाणा घेऊन पहिलं पाऊल घरात टाकत गृहप्रवेश करते आणि जमलेली सर्व मंडळी त्या दोघांचं welcome करत टाळ्या वाजवत त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करतात. लग्नानंतरचे सर्व विधी झालेले असतात. सगळ्या विधीत सावी गप्प गप्प असते. सायंकाळ होते, सर्वांचं जेवण होतं. या ठिकाणी यश सावीला घेऊन रूममध्ये येतो. लग्नाची पहिली रात्र असते. सावी खूप घाबरलेली असते. यश तिला टेन्शनमध्ये बघून तिच्या जवळ जातो आणि तिला दिल्या घेतल्या वचनांची आठवण करून देतो व तू शांतपणे रूममध्ये झोप, तू खूप सुरक्षित आहेस इथे, हे सांगून यश बेड शेजारी असलेल्या सोफ्यावर जाऊन झोपतो. लग्न होऊन चार पाच दिवस झालेले असतात. घरांच्या इच्छेखातर यश व सावी हनीमूनला जाण्यासाठी तयारी सुरू करतात. बॅग पॅक करत असताना यशला कांद्या पोह्याच्या कार्यक्रमा दिवशी त्या दोघांमध्ये झालेलं बोलणं आठवतं. सावी यशला मला तू लग्नाला नकार दे असं सांगते. यशने सावीला विचारलेलं असतं की मी तुला नकार का द्यावा, असं तुला का वाटतं? यावर सावी यशच्या या प्रश्नावर शांतच असते. आई यशच्या आईच्या इच्छेखातर यशने सावीशी लग्न केलेलं असतं. दोघांची आवरावर होते व दोघेही आता हनीमूनला जायला निघतात. प्रवासाचा निम्मा टप्पा पार होतो. यश पुन्हा तिला तो प्रश्न विचारतो. तेव्हा सावी तिच्या मनात जे काही आहे ते बोलू लागते. सावी लहान असताना तिच्यासोबत अतिप्रसंग घडलेला असतो. त्यामुळे पुरुषाच्या स्पर्शाचा सावीला खूप तिटकारा व पुरुष याबद्दलची भीती मनात निर्माण झालेली असते. यश सावीचं सगळं बोलणं ऐकून घेतो आणि महत्वाचं म्हणजे तिला समजूनही घेतो. यश सावीची खूपच काळजी घेत असतो. त्याच्यासोबत सावीला सुद्धा खूप सुरक्षित वाटू लागतं. त्या दोघांमध्ये थोडी थोडी आता मैत्री झालेली असते. यश व सावी चार पाच दिवसांचा मुक्काम करून घरी येतात. यश नेहमीप्रमाणे आता ऑफिसला जायला सुरुवात करतो, तर सावी घरीच असते, घर सांभाळते. यशला आता सावीची सवय होते व हळूहळू यश सावीच्या प्रेमात पडू लागतो. त्याच्या मनातल्या या गोष्टी सावीला मात्र सांगत नाही. रोजच्या सवयीने आता सावीही यशच्या जवळ जाऊ लागली. तिच्याही मनात यशबद्दल प्रेमाच्या फिलिंग्स निर्माण झाल्या, परंतु सावीही यशला काहीच बोलत नाही. ऑफिसच्या कामानिमित्त यशला काही दिवसांसाठी बाहेरगावी जावे लागते. ते दोघेही एकमेकांपासून आता दूर जाणार हे त्या दोघांनाही मान्य नसते, परंतु ते दोघेही त्यांच्या मनात एकमेकांबद्दल जे प्रेम वाटतं ते बोलून दाखवत नाही. यश त्याची बॅग पॅक करत असताना तो सावीचा चेहरा पाहतो आणि तिच्या चेहऱ्यावर जे काही त्याला जाणवते त्यामुळे यश मनातल्या मनात खुश होतो. यश सावीचा निरोप घेतो आणि तो जायला निघतो. यशला जाऊन आता दोन दिवस झालेला असतात.
त्याची ऑफिसची कामही झालेली असतात. तो रूममध्ये बेडवर निवांत सावीचा विचार करत बसलेला असतो. त्याचा मोबाईल हातात घेतो आणि सावीला व्हिडिओ कॉल करतो. इकडे सावी ही यशच्याच फोनची वाट पाहत बसलेली असते. एवढ्यात तिचा फोन वाजतो आणि ती फोन रिसीव्ह करते. दोघांमध्ये बोलणं सुरू होतं. यश प्रथम घरच्यांची विचारपूस करतो. सावी आणि यशच्या बोलण्यात एकमेकांबद्दलची ओढ त्या दोघांनाही आता जाणवू लागली होती. सावी यशला बोलते, तुम्ही परत कधी येणार आहात? या प्रश्नावर यश तिच्याकडे पाहतच राहतो आणि तू काय बोललीस आता ते परत बोल असं तिला सांगतो आणि यश सावीकडे एकटक पाहत राहतो. यशच्या बोलण्याने आणि पाहण्याने सावी लाजते व मान खाली घालते. यश तिचं हे लाजळ रूप डोळ्यात साठवून ठेवतो आणि तिच्याकडे पाहत बोलतो, बोल ना सावी, सांग ना अजून काय वाटते तुला माझ्याबद्दल? यावर सावी जराशा लटक्या आवाजात प्रेमाने बोलते, बस हा, काहीच नाही अहो. यावर यश सावीला बोलतो, मग ठीक आहे, मी अजून दहा दिवस काही येत नाही. इतके दिवस मी कशी काय दूर राहणार तुमच्यापासून? सावीचं हे सगळं बोलणं ऐकून यशला स्वप्न पाहत असल्यासारखं वाटत होतं. त्याचा त्याच्या कानावर विश्वासच बसत नव्हता. यशने सावीला हळुवारपणे आवाज दिला व बोलला, सावी ऐक ना, मी हवा आहे ना ग तुला नक्की? सावीने फक्त हो मध्ये मान हलव हलवली. इकडे यशने बेडवर जोरात उंच उडी मारली आणि I love you Savi असे म्हणत तो जोरात ओरडला. यानंतर ते दोघेही बऱ्याच वेळ काहीही न बोलता ते दोघे एकमेकांकडे पाहत होते. एवढ्यात सावीच्या सासूबाई म्हणजे यशची आई सावीला जेवणासाठी आवाज देते. सासूबाईंचा आवाज ऐकून सावी भानावर येते व मी फोन ठेवते, आता मला आईने जेवायला बोलवलं आहे असं सांगते. यावर यश सावीला बोलतो, सावी नको ना ग जाऊ. सावी फक्त यशकडे पाहत गालातल्या गालात हसते. यावर यश सावीला बोलतो, तुला हसू येत आहे, मला विचार माझं काय होते ते. यश एक दीर्घ श्वास घेतो व सावीला बोलतो, सावी तुला माझ्यावरच्या प्रेमाची खात्री पटली ना? यश सावीच्या डोळ्यात डोळे घालत विचारतो. यावर सावी फक्त लाजते आणि होकारार्थी मान डोलावते. यश सावीला बोलतो, सावी मी तुझ्यासमोर आल्यानंतर तरी तुझ्या मनातलं तुझ्या मनात माझ्याबद्दल जे काही वाटतं ते मला नक्की सांगशील ना? यावर पुन्हा एकदा सावी लाजते आणि यशला हो बोलते. इकडे सगळेच डायनिंग टेबलवर जेवणासाठी सावीची वाट पाहत असतात. सावी बाहेर आल्यावर यशचा छोटा भाऊ आणि बहीण सावीची चेष्टा करतात. तिला यशवरून चिडवतात. दादा एवढं काय बोलत होता वहिनी, दादाची खूप आठवण येते का, असं ते दोघे सावीला चिडवत असतात आणि सावी लाजत असं काही नाही असं बोलते. सगळेजण एकत्र जेवण करतात. सावीचे सासरे म्हणजे यशचे बाबा सावीला विचारतात, सावी यश परत कधी येणार आहे, काही बोलला का? सावी बोलते, चार पाच दिवसात येईल असं सांगितलं आहे. जेवण झाल्यावर किचनमधली सगळी कामं आवरून सावी रूममध्ये येते आणि ती मोबाईल हातात घेते. पाहते तर यशने तिला खूप सारे मेसेजेस पाठवलेले असतात. सावी सगळे मेसेजेस वाचते, मनातल्या मनात खूप खुश होते आणि मनाशीच बोलते की यांच्यासारखा नवरा आपल्याला मिळाला हे आपलं भाग्यच आहे असं बोलून हात जोडून देवाचे आभार मानते.
यशचा विचार करत करत सावी झोपी जाते. सकाळ होते. सावीला जाग येते. सावी मोबाईल मोबाईल हातात घेते आणि यशला गुड मॉर्निंगचा मेसेज पाठवते आणि फ्रेश होऊन आता किचनमध्ये आलेली असते. सगळेजण ब्रेकफास्ट करत असतात. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते. सावी उठते आणि दरवाजा उघडते. पाहते तर समोर यश असतो. यशला पाहून सावी मोठ्याने ओरडते, अहो तुम्ही? क्षणभरासाठी सावीला वाटते की ती स्वप्नच पाहत आहे. यशला दारात पाहून तिला आनंदाने कसं रिॲक्ट व्हावं हेच कळत नव्हते. सावीचा एवढा आनंदी चेहरा पाहून यश एकदम खुश झाला होता. तो तिच्याकडे एकटक पाहत होता. सावीच्या सासूबाई आवाज देतात आणि बोलतात, कोण आहे सावी? आणि ते दोघेही सासूबाईच्या आवाजाने भानावर येतात. यावर सावी मोठ्याने यश आलेत असं घरात सर्वांना सांगते. यशचे नाव ऐकून किचनमधले सगळे उठून हॉलमध्ये येतात. यशचे आई बाबा यशकडे पाहतात आणि बोलतात, अरे वा, सरप्राईज. यश आई बाबांना नमस्कार करतो व सावी यशच्या हातातली बॅग बेडरूममध्ये घेऊन जाते. तो आई बाबांशी गप्पा करतो आणि फ्रेश होण्यासाठी बेडरूममध्ये येतो. सावी त्याच्यासाठी पाण्याचा ग्लास घेऊन येते. सावीच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसांडून वाहत होता. ते यशला स्पष्ट दिसत होतं. तो तिच्यासमोर उभा राहतो आणि तिच्याकडे पाहतो तर सावी खूप लाजते आणि मान खाली घालून उभी असते. खरं तर यशला या क्षणी सावीला एक घट्ट मिठी मारावीशी वाटत होती, परंतु तो सगळे मोह आवरतो. हाताची घडी घालून तिला विचारतो, बैल भेटल्यानंतर उत्तर देणार होतीस ना? घे, मी आलो आता तुझ्यासमोर. सावीला अगदी लाजल्यासारखे होत होते. तिच्या छातीची धडधड वाढली होती. यश मात्र आता सावीकडे एकटक पाहत तिची अवस्था समजून घेत होता. तिने यशकडे पाहिलं आणि विचारलं, यासाठी तुम्ही एवढे धावत माझ्याकडे आलात? हो, अजून वाट पाहू शकत नाही ग मी सावी. यश सावीच्या अजून जवळ येत बोलला. तो जवळ येताच सावीच्या हृदयाची धडधड अजून वाढली हे यशला जाणवत होतं. तो सावीला बोलतो, सावी सांग ना, बोल ना, माझ्याबद्दल तुला काय वाटते ते. सावीला नेमकं कसं व्यक्त व्हावं हेच समजत नाही. यश सावीच्या उत्तराची आतुरतेने वाट पाहत असतो. सावी काहीही न बोलता त्याला घट्ट मिठी मारते. यशसाठी तो एक अनपेक्षित सुखद धक्का होता. ती त्याला घट्ट मिठी मारेल असं त्याला वाटलं नव्हतं. यशनेही सावीला घट्ट मिठीत घेतलं व तिच्या केसांवरून हात फिरवला. तिची हुनवटी वर केली व तिच्या डोळ्यात पाहत विचारले, सावी आता तरी सांग ग. सावी यशकडे पाहत बोलते की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. मी सुद्धा तुम्हाला सोडून नाही राहू शकत. सावीच्या तोंडून हे शब्द ऐकून यशने तिची मिठी आणखीच घट्ट केली व तिच्या कपाळावर आपले ओठ टेकवले आणि बोलतो, कधी तुला भेटतो असं झालं होतं. यशने सावीचे कान त्याच्या हृदयाला लावले आणि बोलला, बघ किती हृदय धडधडतंय माझं.
सावी लाजत दूर होणार तेवढ्यात यश त्याच्या हाताची पकड अजून घट्ट करतो आणि बोलतो, आता तुला माझ्यापासून अजिबात दूर होऊ देणार नाही. एवढ्यात यशची आई यशला व सावीला जेवणासाठी आवाज देते. ते दोघेही जेवणासाठी किचनमध्ये येतात. आई अगदी प्रेमाने यशचं यशसाठी ताट वाढते. घरातले सगळे सोबत गप्पा मारत मारत जेवण करतात. यश घरातल्या मंडळींना सांगतो, आज संध्याकाळी माझी पुन्हा फ्लाईट आहे. ऑफिसच्या कामानिमित्त मला अजून दहा दिवस तिकडे राहावे लागणार आहे आणि आता मी जाताना सावीला बरोबर घेऊन जाणार आहे. यावर यशचा छोटा भाऊ यशला बोलतो, अरे दादा, एवढी धडपड करत कशाला आलास लगेच? यावर यश सावीकडे बघत बोलतो, थोडंसं महत्वाचं काम होतं म्हणून यावं लागलं. सावी लाजून खाली पाहते. सर्वांची जेवणं होतात. ते दोघेही बेडरूममध्ये येतात. सावी तिची बॅग पॅक करायला घेते. दोघांची आवरावर होते आणि दोघेही आईबाबांचा आशीर्वाद घेऊन जायला निघतात. फ्लाईटमध्ये सावीने यशच्या खांद्यावर डोकं ठेवलेलं असतं. त्याचा हात हातात घेत त्या दोघांचा प्रवास सुरू होतो. दोघांच्याही चेहऱ्यावर आनंद होता. दोघांचेही चेहरे खुललेले होते. दोघेही एका आलिशान हॉटेलवर पोहोचतात. सावी हॉटेल पाहून खूप खुश होते. तिला खूप आनंद झालेला असतो. सगळ्या चिंता दोघांच्या दूर झालेल्या असतात. ते दोघेही एकमेकांच्या सोबत आहेत ही भावना त्यांना सुख देत असते. दोघेही रूममध्ये येतात, फ्रेश होतात. सावी आरशासमोर उभी असते. यश तिच्या चेहऱ्यावर आलेली केसांची बट मागे सारत तिच्याकडे एकटक पाहत असतो. सावी यशला काहीतरी बोलणार तेवढ्यात यशने तिच्या ओठांवर हात ठेवले आणि डोळ्यांनी खुणवून रूमच्या दरवाजावर do not डिस्टर्बची पाटी लावली. सावीच्या जवळ येऊन तिला उचलून घेऊन त्याने बेडवर झोपवले. यश सावीच्या अगदी जवळ गेला. त्याने सावीच्या ओठांवर प्रेमाची मोहर नोंदवली व ते दोघेही पूर्णपणे एकमेकांशी एकरूप झाले. यशने सावीवर निखळ प्रेमाचा वर्षाव केला. त्याच्या हळूवार प्रेमळ स्पर्शाने सावीला आजपर्यंत वाटणारी पुरुष स्पर्शाची भीती दूर झाली. प्रेमाची खरी व्याख्या आज सावीला नव्याने कळत होती. यश व सावीच्या संसाराला नव्याने सुरुवात झाली. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.